I News.
Baglan तालुक्यातील ठेंगोडा येथील शेतकऱ्याकडे मुलांच्या नावे सातबारा नोंद लावून देण्याच्या बदल्यात पंधरा हजारांची लाच मागणाऱ्या तलाठी व सर्कल अधिकाऱ्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून कारवाई केल्याने एकच खळबळ उडाली. शेतकऱ्याने सातबारा उतार्यावर मुलांच्या नावाची नोंद करून द्यावी असा अर्ज तलाठी कार्यालयाकडे केला असता तलाठी योगेश ज्ञानेश्वर जाधव व सर्कल अधिकारी संजय गंगाधर साळी यांनी तक्रारदारांकडे नोंद लावून देण्यासाठी पंचवीस हजारांची मागणी केली. तक्रारदाराने सदरची बाब लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे कळवली असता अधिकाऱ्यांसमवेत झालेल्या तडजोडीत तलाठी व सर्कल अधिकारी यांनी पंधरा हजार रुपये स्वीकारण्याची तयारी दाखवताच त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस अधीक्षक शर्मिला घारगे वालावलकर तसेच अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपाधीक्षक अनिल बडगुजर करत आहेत. तसेच कोणत्याही शासकीय कार्यालयामध्ये कोणी शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने कोणी खाजगी इसम लाचेची मागणी करत असतील तर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्रातील कार्यालयाशी संपर्क साधून निर्भीडपणे या कार्यालयाकडे तक्रार नोंदवावी असे आवाहन अधिकाऱ्यांनी केले आहे.
I News.